नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड तर पाहायला मिळणारच आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन प्रकारच्या मालिकांचे एपिसोड्स पाहायचे असतील तर आपल्या Mira's Voice हे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचं काम आपण करत असतो. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग हा मात्र खूप जास्त रंजक असणार आहे, कारण आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इथे आता अर्जुन हा सायलीवरती ओरडला असतो. ओरडण्याचं कारण म्हणजे आपल्याला माहीत आहे, सायलीने ऐनवेळी आणि चुकीच्या वेळी इथे ऑफिसमध्ये त्यांच्या प्लॅनमध्ये नसतानाही इथे तिने एंट्री केलेली असते आणि त्यामुळेच इथे जो काही अर्जुन आहे तो तिच्यावरती ओरडलेला असतो. तेव्हा इथे सायली खूपच जास्त सॅड होते. तो तिला खूप काही बोलत असतो की तुम्ही असं कसं वागू शकता, तुम्ही का आला तिथे, हे आपल्या प्लॅनमध्ये नव्हतं, तुम्ही येण्यामुळे प्रियाला संशय आला असेल, आता काय करायचं असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा सायली हमसून हमसून रडण्याचं काम करत असते. जेव्हा अर्जुनच्या ही गोष्ट लक्षात येते की सायली खूपच जास्त रडत आहे, तेव्हा तो पटकन वेगळा ट्रॅक पकडतो आणि अगदीच तिला वाकून वाकून तो पाहत असतो की सायली खरंचच रडत आहे वगैरे वगैरे. आणि तेव्हा तो आता काय करायचं ते त्याला काहीच कळत नाही, कारण त्याला तिला हे दुखवण्याचा किंवा तिला रडवण्याचा हेतू अजिबातच नव्हता. आणि तो तिला म्हणतसुद्धा असतो की सायली, मिसेस सायली, प्लीज मला माफ करा, मला तुम्हाला रडवण्याचा किंवा तुम्हाला दुःख देण्याचा, त्रास देण्याचा अजिबातच हेतू नव्हता, माझं चुकलेलं आहे, मला माफ करा, असं इथे तो तिच्याशी बोलत असतो. आणि इथे सायली मात्र त्याच्याशी आता काहीच बोलत नसते. आता हिला मनवायचं कसं हाच इथे त्याला मोठा प्रश्न पडलेला असतो. पण तरीसुद्धा आता अर्जुन काहीतरी इथे आयडिया लावतोच. इथे आता त्यानं एक ब्लँक पेपर व्हाईट कलरचा काढलेला असतो आणि त्यावरती सॉरी लिहून खाली असा स्माइली फेस लिहिलेला असतो. आणि तेव्हा सायली जी आहे तरीसुद्धा त्याच्याकडे पाहत नाही किंवा त्याला भाव देत नाही, कारण तिचं असं झालेलं असतं की यांनी मला खूपच जास्त त्रास दिलेला आहे आणि आता काय करायचं असा विचार तिच्या मनामध्ये येत असतो. तिला वाईट वाटत असतं आणि तिला वाटत असतं की हे मुद्दामूनच माझ्याशी असं वागत आहेत, कारण की मला माहीत होतं की हे सर्व काही या पद्धतीने होईल म्हणून. आणि जी काही प्रिया आहे ती मात्र यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत आहे असं तिच्या मनामध्ये इथे येत असतं. पण अर्जुन जो आहे तो इथे सायलीला मनवण्यामध्ये असफल ठरलेला असतो किंवा त्याला यश आलेलं नसतं. त्याला एकच वाटत असतं की काय करायचं आणि काय नाही, कारण जी काही सायली आहे ती आता पूर्णतः रडत आहे आणि त्याचबरोबर तिच्या रडण्याचं कारण म्हणजेच की आपणच आहोत, कारण आपणच तिला इथे दुःख दिलेलं आहे, आपण तिला खूप काही इथे बोललेलो आहोत असं सुद्धा आता अर्जुनच्या ही गोष्ट लक्षात आलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही महिपत शिकरे आणि त्याचबरोबर महिपत शिकरेसोबत साक्षी शिकरे आणि जो काही नागराज हे सर्वजण असतात आणि हे सर्वजण इथं आता पुढच्या प्लॅनबद्दलच बोलत असतात. कारण त्यांचं असं झालेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आता जी काही केस आहे त्यामधून आपण व्यवस्थित पद्धतीने बाहेर पडलो पाहिजेत असं इथे त्याला वाटत असतं. पण आता प्रेक्षकांनो, इथे ह्या सर्व गोष्टी तर ह्यांच्या सगळ्यांच्या इथे सुरूच असतात. पण आता महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा आता महिपत शिकरेला ही गोष्ट समजणार असते की किंवा साक्षी शिकरेला ही गोष्ट समजणार असते की काही जरी झालं तरीसुद्धा ही जी काही प्रिया आहे तिने मात्र माती खाल्लेली आहे किंवा तिनं माती खाण्याचं कारण म्हणजेच की ती आता इकडे आपल्याला सोडून तिकडे म्हणजेच की जो काही अर्जुन आहे त्याची साथ ती इथे देण्यासाठी गेलेली आहे. मग आता एक ना अनेक गोष्टी इथे त्यांच्या सर्वांच्याच मनामध्ये प्रेक्षकांना आलेल्या असतात. त्यामुळे आता ह्यांना काय करावं ते सुद्धा कळत नसतं. पण तरीसुद्धा एक महत्त्वाची गोष्ट असते की प्रियाने जो काही अर्जुन आहे त्याच्यावरती पूर्णतः विश्वास ठेवलेला नसतो आणि त्याच्यावरती पूर्णतः विश्वास न ठेवल्यामुळे आता इथे जो काही अर्जुन आहे त्याची एक ती परीक्षा घेणार असते आणि आता त्या परीक्षेमध्ये तो पास होतो की नाही हे सुद्धा आता तिला इथे पाहायचं असतं.
तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असताना सायली मात्र इथे लवकरच आवरून खाली आलेली असते आणि खाली येऊन सर्वांशी ती नेहमीप्रमाणेच वागत असते. कारण घरातील इतर लोकांना माहिती असतं की काल अर्जुन आणि सायलीमध्ये छोटंसं भांडण झालेलं आहे आणि ते भांडण आता मिटलं की नाही याची सर्वांना आशा लागलेली असते. कारण सायली आणि जे काही अर्जुन आहे ते घरातील आता सर्वांचेच लाडके झालेले आहे. जे काही पूर्णाचे आहेत त्यांचेसुद्धा हे दोघेसुद्धा खूपच लाडके झालेले आहेत हे सुद्धा आपल्याला माहीतच आहे. पण आता इथे सायली जेव्हा खाली गेलेली असते आणि तिने सर्वांच्याच आवडीचा नाश्ता बनवलेला असतो आणि त्यावर आता तिच्या मनामध्ये हाही विचार इथे येऊन गेलेला असतो की काही जरी झालं तरीसुद्धा जे काही आपले अर्जुन सर आहेत ते फक्त आणि फक्त तिच्यासोबत नाटक करत आहेत. म्हणजेच की ते तिच्यासोबत कुठल्याही प्रकारे पुढे जाणार नाही आहेत किंवा महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे सर्व काही ते मधुभाऊ सरसाठीच करत आहेत. ह्या गोष्टी इथे मात्र तिने मनाशी ठरवलेल्या असतात आणि त्यामुळेच ती आज इथे खूप खुश असते. आता सर्वजण सायलीला विचारत असतात की तुमचं जे काही भांडण होतं ते मिटल्यालं दिसतंय बहुतेक, असं इथे तिला ते विचारत असतात. आणि तेव्हा मात्र इथे सायली जी आहे ती लाजत असते आणि तिचं असं म्हणणं असतं की म्हणजे तिचे पूर्ण जे गाल आहे ते लाल झालेले असतात. आणि इथे कल्पना म्हणत असते की अच्छा, आम्हाला समजलं, एवढे जे गाल लाल झालेले आहेत ना त्यावरूनच एक गोष्ट मात्र तर आमच्या लक्षात आलेली आहे की तुमचं भांडण बहुतेक मिटलेलं आहे म्हणून. आणि आता इथे अर्जुनसुद्धा जिन्यावरून खाली नाश्ता करण्यासाठी येत असतो आणि ह्या सर्वांचं तो बोलणं ऐकत असतो आणि त्याच्या मनामध्ये असा विचार येतो की म्हणजेच की ज्या काही मिसेस सायली आहेत त्या माझ्यावरती रागवल्या होत्या, रुसल्या होत्या आणि आता ते सर्व काही त्यांनी राग रुसवा इथे सोडून दिलेला आहे, मला असं तर वाटत आहे. असं इथे जो काही अर्जुन आहे त्याच्या मनामध्ये हे विचार इथे येत असतात. तर आता प्रेक्षकांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली प्रिया आहे तिच्यासाठी एक बुके आलेला असतो आणि तो बुके इथे रविराजच्या हातामध्ये पडतो आणि रविराजच्या हातामध्ये पडल्याच्या नंतर इथे आता प्रिया धावतच तेथे येते आणि त्याच्यावरती नावसुद्धा नसतं लिहिलेलं. तेव्हा आता तिला असं वाटत असते की हा जो बुके आहे तो मला इथे अर्जुननीच पाठवलेला असेल. ती धावतच जाते आणि रविराजच्या हातामधील तो बुके काढून घेत असते आणि बुके काढून घेतल्याच्या नंतर आता ती म्हणत असते की बाबा, तो बुके माझ्यासाठी आलेला आहे. आणि तेव्हा आता रविराज तिला विचारण्याचा प्रयत्न करतो की हे सर्व काही काय आहे आणि बुके तुला कोणी पाठवला आहे, पण ती त्याचं काहीच उत्तर इथे देत नसते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र अर्जुन हा त्याच्या खोलीमध्ये बसलेला असतो. सायली तिथे जाते आणि तिथे गेल्याच्यानंतर अर्जुन तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि इथे मात्र आता सायलीने अर्जुनला माफ केलेला आहे किंवा आता तिचा जो काही राग आहे तो सुद्धा इथे निवळलेला आहे हे त्याला दिसून येत असतं.
तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र जी काही प्रिया आहे तिला अर्जुनने रात्रीच मेसेजेस करून ठेवलेले होते, पण तिनं आता त्याचा काही रिप्लाय न दिल्यामुळे इथे अर्जुन खूपच आणखी चिडलेला होता. पण आता सकाळी तिनं त्याचा रिप्लाय दिलेला असतो आणि आता ती त्याला भेटण्यासाठी सुद्धा यायला तयार झालेली असते. आता खरं तर हे भेटायला कुठे जातात हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. आणि प्रेक्षकांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता अर्जुन हा खूपच जास्त प्रियासोबत वेळ घालवताना दिसणार आहे आणि ही गोष्ट मात्र इथे सायलीला अजिबातच आवडत नसते, कारण ती आता इथे अर्जुनच्या प्रेमामध्ये पडलेली असते आणि तिला असं वाटत असतं की अर्जुन आणि प्रियाने अजिबातच एकमेकांच्या जवळ येऊ नये वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे त्याला होत असतात. तर प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच आणि उद्याचा एपिसोड जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आता पुढील भाग खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि लवली असा होणार आहे. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन आणि जी काही प्रिया आहे ते डिनरसाठी बाहेर गेलेले असतात आणि बाहेर गेल्याच्या नंतर इथे आता खूप उशीर त्यांना होत असतो आणि खूप उशीर झाल्याच्या नंतर मात्र इथे आता जी काही सायली आहे ती मात्र इथे व्याकुळ झालेली असते. तिला असं वाटत असतं की मी काय करू आणि काय नाही. ती इथे सतत अर्जुनला फोन करत असते, पण अर्जुन जो आहे तो तिचा फोन काही केल्या उचलत नाही आणि तिचा फोन न उचलल्यामुळे इथे आता सायलीला खूपच जास्त राग येत असतो. प्रिया त्याला सतत म्हणत असते की काय झाले अर्जुन, कुणाचा फोन आहे, घे ना, जर खूपच इमर्जन्सी असेल तर तू घेऊ शकतो. तेव्हा आता इथे अर्जुन म्हणत असतो की नाही नाही, की तो ते महत्त्वाचा अजिबातच नाही आहे असं म्हणून आता इथे तो बोलत असतो की आपल्याला केस संदर्भामध्ये बोलायचं आहे. आणि तेव्हा आता इथे प्रिया म्हणत असते की ह्याने आता मध्येच केसचा विषय का काढलेला आहे. तेव्हा आता त्याचं असं म्हणणं असतं की केसमधून.